नमस्कार मित्रांनो, GR SCANNER या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील यांच्याविषयी माहिती मिळवण्यासाठी GR SCANNER या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण सुरू करूयात. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण आहे, शासकीय कर्मचाऱ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ स्किप करू नका. चला तर मित्रांनो, सुरू करूयात. पहा आजचा शासन निर्णय, राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना एकोणीसशे ब्याऐंशी बचत निधीच्या लाभ प्रदानाचे परिगणितीय तक्ते दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीकरता. मित्रांनो, आपणा सर्वांना माहीतच आहे की राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना GIS अर्थात ग्रुप इन्शुरन्स या ठिकाणी स्कीम अर्थात गटविमा, जे की साधारणतः प्राथमिक शिक्षकाचे तीनशे साठ आणि प्राथमिक पदवीधर यांचे साधारणतः चारशे ऐंशी किंवा साडेचारशे काहीतरी कपात होतात प्रति महिना वेतनातून. तर त्याचा कर्मचाऱ्याला हा वेळोवेळी गटविमा योजनेअंतर्गत फायदा मिळत असतो. तर हेच लाभ, या लाभाचे तक्ते दोन हजार पंचवीस या वर्षाकरता शासनाने डिक्लेअर केलेले आहेत. ते पुढीलप्रमाणे पहा. महाराष्ट्र शासन वित्त विभाग एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय आहे. प्रस्तावना. राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना एकोणीसशे ब्याऐंशी अंतर्गत दिनांक एक जानेवारी चोवीस ते एकतीस डिसेंबर चोवीस या वर्षात सदस्यत्व संपुष्टात येणाऱ्या कर्मचाऱ्यांना देय होणाऱ्या बचत निधीचे लाभ प्रदान करण्यासाठी परिगणितीय तक्ता संदर्भीय क्रमांक सहाच्या शासन निर्णयान्वये निर्गमित करण्यात आला होता. त्याचप्रमाणे राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना एकोणीसशे ब्याऐंशी अंतर्गत माहे जानेवारी दोन हजार पंचवीस ते माहे डिसेंबर दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये सदस्यत्व संपुष्टात येन आल्यास देय होणाऱ्या बचत निधीचे, अर्थात एखादा सदस्य सेवानिवृत्त झाला असेल किंवा मयत झाला असेल किंवा रिटायर झाला असेल तर त्याला ते गटविम्याचे लाभ देण्यासाठी निधीचे लाभ प्रदान करण्यासाठीचा परिगणितीय तक्ता निर्गमित करणे शासनाच्या विचाराधीन होते.
बघा शासन निर्णय, राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना एकोणीसशे ब्याऐंशी अंतर्गत दिनांक एक जानेवारी पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत योजनेचे सभासदत्व संपुष्टात येणाऱ्या कर्मचाऱ्यास बचत निधीचे लाभ प्रदान करण्यासाठी परिगणितीय तक्ता सोबत जोडला आहे. सदर तक्त्यात दर्शविल्याप्रमाणे प्रति युनिटकरता बचत निधीची संचित रक्कम प्रदान प्रदान करण्यात यावी. बघा मुद्दा क्रमांक दोन, मंत्रालयातील सर्व विभाग तसेच मंत्रालयीन विभागाच्या प्रशासकीय नियंत्रणाखालील विभाग प्रमुख, कार्यालय प्रमुखांनी दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून राजीनामा दिल्यास किंवा सेवानिवृत्ती असेल किंवा सेवेत असताना मृत्यू पावल्याने इतर काही कारणाने गट विमा योजनेचे सभासदत्व संपुष्टात येत असल्यास येणाऱ्या कर्म संपुष्टात येणाऱ्या कर्मचाऱ्यांना किंवा कर्मचाऱ्याच्या वारसांना सोबतच्या तक्त्यानुसार देय होणारी बचत निधीची रक्कम या ठिकाणी प्रदान करण्यासाठी शासनाने खालीलप्रमाणे परिगणितीय तक्ता दिलेला आहे. बघा मुद्दा क्रमांक तीन, राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना एकोणीसशे ब्याऐंशीच्या परिच्छेद आठ पॉईंट चार अन्वये बचत निधीमधील शिल्लक रकमावर दर साल विहित दराने तिमाही चक्रवाढ होणारे व्याज देण्याबाबत तरतूद आहे. राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना एकोणीसशे ब्याऐंशीच्या बचत निधीमधील संचित रकमावर एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून दर साल पहा शेकडा सात पॉईंट एक टक्के दराने तिमाही चक्रवाढ होणारे व्याज आकारण्यात आले आहे. राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना एकोणीसशे ब्याऐंशी विमा निधीतील संचित रकमावर दर साल शेकडा चार टक्के दराने कोणताही बदल झालेला नसल्यामुळे याच दराने विमा निधीतील संचित रकमावर व्याजाची आकारणी करण्यात यावी. बघा मुद्दा क्रमांक पाच, या शासन निर्णयातील सोबतच्या परिगणितीय तक्ता संचालक लेखा व कोषागारे संचालनाचे पत्र क्रमांक सलेको गविय दोन हजार पंचवीस परिगणितीय तक्ते दहा ऑब्लिक सात ऑब्लिक तीनशे नऊ दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस अन्वये उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर बघा सदर शासन निर्णय हा सहसचिव महाराष्ट्र शासन यांच्या सहीने निर्गमित झालेला आहे. तर बघा सोबत खाली मित्रांनो परिगणितीय तक्ता या ठिकाणी दिलेला आहे. बघा बघा जानेवारी पंचवीस असेल, February, March, April, May, June, July, August, September, October, November आणि डिसेंबर हे बारा महिन्याचे या ठिकाणी परिगणितीय तक्ता दिलेला आहे. जर एखादा कर्मचारी ब्याऐंशीला सदस्यत्व झालेला असेल या गटविम्याचा आणि तो दोन हजार पंचवीसमध्ये जानेवारीमध्ये रिटायर होत असेल किंवा सेवानिवृत्त होत असेल किंवा तो कर्मचाऱ्याचा मृत्यू झालेला असेल तर त्याला जानेवारीमध्ये त्या गटविमा योजनेअंतर्गत सतरा हजार दोनशे एकोणचाळीस रुपये मिळतील. तो जर कर्मचारी एकोणीसशे नव्वद साली लागलेला असेल आणि तो जानेवारीमध्ये पंचवीसमध्ये रिटायर होत असेल तर त्याला चव्वेचाळीस हजार तीनशे त्रेसष्ट रुपये मिळतील. एखादा कर्मचारी दोन हजार साली लागलेला असेल आणि तो जानेवारी पंचवीसमध्ये रिटायर होणार असेल तर त्याला गटविमा अंतर्गत पंचवीस हजार दोनशे शहाण्णव रुपये मिळतील. आणि एखादा कर्मचारी अलीकडेच लागलेला असेल दोन हजार दहाला आणि काही कारणास्तव तो दोन हजार पंचवीसमध्ये मृत्यू झाला असेल किंवा स्वेच्छानिवृत्ती झाला असेल तर जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये त्याला चौदा हजार रुपये दोनशे चौऱ्याऐंशी रुपये मिळतील. तर मित्रांनो, अशा पद्धतीने राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना गट विमा योजनेअंतर्गत दोन हजार पंचवीसमध्ये सेवानिवृत्ती असेल किंवा मेडिकल रिटायरमेंट असेल किंवा अपघाती निधन किंवा मृत्यू असेल तर या कारणामुळे सदर कर्मचारी दोन हजार पंचवीसमध्ये जानेवारी ते डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये सेवानिवृत्त होत असेल तर त्या त्या महिन्यानुसार त्या कर्मचाऱ्यांना शासकीय गट विमा योजनेअंतर्गत तितकी रक्कम त्या कर्मचाऱ्यांना मिळणार आहे.